गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर कोकणवासियांसाठी आनंदाची बातमी आहे. गणेशोत्सवासाठी कोकणात जाणाऱ्यांना टोल माफी असणार आहे. गणेश मंडळाकडून आता फक्त शंभर रुपये भाडं घेतलं जाणार आहे. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर महत्त्वाची बैठक राज्य सरकारची पार पडली. या बैठकीमध्ये गणेशोत्सवासाठी कोकणात जाणाऱ्या सर्व गाड्यांना टोल माफी असेल तर गणेश मंडळाकडून केवळ शंभर रुपये भाडं घेतलं जाईल. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महत्त्वपूर्ण घोषणा केली आहे.
कोकणामध्ये जाणाऱ्या जे गणपतीचे भक्त आहेत त्यांच्यासाठी एस टी पुरेशा प्रमाणात सुविधा उपलब्ध व्हाव्या अशी सूचना काही गणेश भक्तांकडून आलेली होती. या संदर्भात मी त्यांना खुलासा केलेला आहे की खरं तर मुख्यमंत्री महोदय स्वतःच्या वतीने आणि पक्षाच्या वतीने मोफत गाड्या ह्या संपूर्ण कोकणात जाणाऱ्या भक्तांना उपलब्ध करून देतात. कुठल्याही परिस्थितीमध्ये कोकणामध्ये जाणाऱ्या भक्तांना गाड्यांची कमतरता पडणार नाही. अनेक वेळेला ज्या वेळेला लांबून लोक लालबागच्या राजाच्या दर्शनाला येतात किंवा मोठ्या गणपतीच्या वेळेला, त्यावेळेला रात्रीच्या वेळेला ट्रेन बंद असतात. रात्रीच्या वेळेला काही ट्रेन सुरू करण्याच्या संदर्भातल्या सूचना दिलेल्या आहेत.
आज एक मोठी बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये गणेशोत्सव मंडळांना हा Ganeshotsav साजरा करण्यामध्ये काही येणाऱ्या अडचणी होत्या त्याचा त्यांनी तिथे चर्चा केली आणि या सर्व अडचणी आम्ही दूर केल्या. पर्यावरणपूरक Ganeshotsav भक्तिभावाने, श्रद्धेने आपली संस्कृती, आपली परंपरा ही मंडळं पुढे नेत आहेत. त्यामुळे त्या मंडळा मंडळांना पूर्णपणे सरकार सहकार्य करत आहे आणि म्हणून आजची बैठक जी आहे ही महत्त्व अनेक विषयांवर चर्चा झाली. Ganeshotsav अतिशय धूमधाम जल्लोषामध्ये या राज्यामध्ये सा साजरा होईल. विघ्नहर्त्याचं कार्यक्रम जो आहे, Ganeshotsav आहे, अतिशय उत्साहाने या राज्यात साजरा केला जाईल.